छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका उपायुक्त अपर्णा थेटे यांनी स्मार्ट सिटी कार्यालय या ठिकाणी पुढच्या आर्थिक वर्षासाठी मालमत्ता कराच्या संदर्भात स्मार्ट सिटी व्यवस्थापनाबाबत बैठक घेतली आहे. पाहुयात. महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर भरणे जलद, पारदर्शक आणि सोपे व्हावे याबाबत कार्य सुरू आहे. एप्रिलमध्येच SMSच्या माध्यमाने नागरिकांपर्यंत चालू आर्थिक वर्षाच्या कराबाबत माहिती मिळेल यासाठी निर्णय घेण्यात आले. नागरिकांना कर भरणे सोयीस्कर होईल यासाठी महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीची यंत्रणा सज्ज असावी यासाठी या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आपल्या मालमत्तेची कर आकारणी कशी झाली पाहिजे हे समजण्यासाठी मालमत्ताधारकांनी वेबसाईटवर जाऊन तुमचे मालमत्ता कर जाणून घ्या या टॅबवर भेट देऊ शकता. सोबतच 31 मार्च नंतर कर वाढ होणार असून त्याआधीच मालमत्ता कर भरून घ्यावे असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. तर कर भरायला स्मार्ट नागरिक मोबाईल ॲप आणि महानगरपालिका ऑनलाईन पोर्टल वापरता येणार आहे असे देखील सांगण्यात आले आहे.
छत्रपती संभाजीनगर महापालिका क्षेत्रातील मालमत्ता धारक आणि नळपट्टी धारक या सर्व नागरिकांना आपण उत्तरोत्तर ऑनलाईन सुविधा देण्याचा आपला प्रयास असून ह्या वर्षी आपण 1 एप्रिलपासून आपले आर्थिक वर्ष सुरू होत आहे.
ॲप्लिकेशन नंबर पहिले ना, ॲप्लिकेशन नंबर पहिले.
तर 1 एप्रिलपासूनच नागरिकांना प्रत्यक्ष बिल जे मिळत होते त्याच्याऐवजी त्याच्यासोबतच आपण SMS द्वारे एका क्लिकवर त्यांना बिल जनरेट झालेलं प्राप्त होऊ शकेल. त्यामुळे नागरिकांना प्रत्यक्ष बिल प्राप्त झाल्यानंतर अदा करण्यासाठी जो विलंब लागत होता तो विलंब त्यांना आता लागणार नाही. त्यामुळे SMS द्वारा आपण सर्व नागरिकांपर्यंत महानगरपालिकेचे मालमत्ता देयकाचे बिल पोहोचवणार आहोत.
नाही, एवढं काही झालं नाही आहे.
तसंच ही फॅसिलिटी आपण तिन्ही महिन्यामध्ये प्रायोरिटीवर देणार आहोत, एप्रिल, मे आणि जून, जेणेकरून नागरिकांना 10%, 8% आणि 6% ही जी सामान्य करावरील सूट आहे तर ती त्यांना घेता येईल. त्यासोबतच इतर ज्या काही आपल्या सेवा सुविधा आहेत तर त्या पण आपण नागरिकांसाठी अजून उत्तरोत्तर चांगल्या कशा काय घडून देऊ शकतो. सोबतच आपण जे ह्या वर्षीचा तो आपला एक महत्वाकांक्षी असा जो विचार आहे की सप्ततारांकित धोरण जे आपण अवलंबलं आहे तर त्या धोरणाची पण कार्यपद्धती आपण लोकांना ऑनलाईनच देणार आहोत, जेणेकरून नागरिकांना छोट्याशा अवधीमध्ये आणि घरबसल्या ह्या सगळ्या सोयींचा लाभ घेता येईल आणि सामान्य करामधून त्यांना सूट मिळेल.